घरातील सगळे वाद संपू देत, पवार कुटुंब एकत्र येण्यासाठी अजितदादांच्या आईचे विठुरायाला साकडे. राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवार आणि ajitpawar यांनी एकत्र यावं अशी मागणी अनेक राजकीय नेत्यांकडून आणि कुटुंबियांकडून करण्यात आली. मात्र अद्याप दोन्ही गट एकत्र येण्यास सहमत नाहीत. आता त्यात ajitpawar आणि शरद पवार यांनी एकत्र यावं यासाठी अजित पवारांच्या आई आशाताई पवार आणि यांनी विठुरायाला साकडं घातलेलं आहे. आता हे साकडं कधीपर्यंत पूर्ण होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर आज नवीन वर्षांच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं आहे आणि यावेळी ajitpawar आणि शरद पवार एकत्र येण्यासाठी अजित पवारांच्या आईने विठुरायाला साकडं घातलेलं आहे. दर्शन झाल्यानंतर आशाताई पवार यांनी माध्यमांशी बोलताना साकडं घातल्याची माहिती दिली. अजितदादाला नवीन वर्ष सुखी समाधानाचं जाऊ दे. ajitpawar आणि शरद पवार यांनी एकत्र यावं यासाठी आपण आज विठुरायाला साकडं घातल्याची अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी सांगितले. पवार कुटुंबातील सर्व वाद मिटून पुन्हा पवार कुटुंब गुण्यागोविंदाने नांदावे असे आपण विठुरायाला सांगितलं आहे. तसेच शरद पवार यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या आईने सुद्धा हे वाद मिटण्याची अपेक्षा व्यक्त केली. कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवून एकत्र येणं ही काळाची गरज असल्याचं रोहित पवार यांच्या आईने म्हटलेलं आहे.
त्याला नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता ज्या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले, लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय.
हो, लवकर.
शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावेत.
हो हो, वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
Bureau report, SBN Marathi, Baramati.